धर्मवीर साहेबांचे जुने विश्वासू विश्वासू सहकारी सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेना ठाणे शहर समन्वयक प्रकाश पायरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला प्रकाश पायरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिवसभर विविध प्रकारचे उपक्रम राबवले गेले प्रकाश पायरे यांना यावेळी शुभेच्छा देण्याकरिता विविध मान्यवर मंडळी दाखल झाली होती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरनं शुभेच्छा दिल्या तर नौपाडा येथील त्यांच्या जनसंपर्क का कार्यालयामध्ये चिंतन सोड़ा संपन्न झाला शुभेच्छा देण्याकरिता लोकसभेचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार माजी नगरसेवक विभाग प्रमुख पवन कदम माजी नगरसेवक भास्कर पाटील ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती ठाणे परिवहन समितीचे माजी सदस्य राजेश मोरे समाजसेवक प्रीतम राजपूत समाजसेविका सीमा राजपूत शिवसेना सचिव राजू कुलकर्णी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक सर्वे शिंदे गौरस गृहाचे मालक पुराणिक गुजराती समाजाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक सभासद यांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत Hãy subscribe cho nè Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn पहिले प्रथम तुम्ही दिलेल्या शुभेच्छा स्वीकारतोय वाढदिवस येतो असतो आणि आपली कामं चालूच असतात आज वाढदिवस म्हटलं की आपण संकल्प करतो किंवा काय करतो हे करण्यापेक्षा जी माझ्या प्रभागातली प्रभाग क्रमांक एकवीस मधली जी कामं शिल्लक आहेत जी वर्षानुवर्ष बाकी आहेत त्यांच्याकडे माझा फोकस नक्कीच राहणार आहे पुढच्या एका वर्षामध्ये चिखलवाडीतला कायमस्वरूपी असते प्रॉब्लेम म्हणजे ते पावस पावसाने पाणी भरलं की कायमचं पाणी तुमतं आणि कायमचा प्रॉब्लेम आहे तो एक प्रॉब्लेम असेल किंवा रामभरदूरचा नाल्याचा प्रॉब्लेम आहे ते कायमसोरी पाणी तुमतं ते काही प्रॉब्लेम मी सॉल्व पण केले असे जे मेजर प्रॉब्लेम आहेत ते आम्ही हातात घेतलेले आहेत आणि ते पूर्ण करायचा प्रयत्न मी करतोय आहे जवळजवळ पंचवीस एक बिल्डिंग अशा होत्या ज्यांना गॅसची पाईपलाईन मिळाली नव्हती त्या पूर्ण करण्याचा मी संकल्प केला आहे आणि मेजर बिल्डिंगमध्ये आता काम चालू पण झालं आपण गेले तीस वर्ष उपक्रम दे वया वाटप असेल किंवा स्वस्त धन्य असेल किंवा कॅम्प कैमबस, असे मेडिकल कॅम्प असेल हे आपण बद्दल दरवर्षी करत असतो त्यात नाविन्य असं काही नाही पण माझे आता डेशनरी कार्ड आहे किंवा जे बाकीचे जे कार्ड मिळतं आधार कार्ड असेल आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं आहे सध्या काय होतं पाच वर्षांचा आधार कार्ड अपडेट नाही केलं तर ते ते नाही तेव्हा मी कॅम्प लावला होता आता दोन चौक लावला होता जवळजवळ तीनशे लोकांनी त्याला फायदा यायचा घेतला तसा काय मग मला आता लावायचा आहे त्यात मी सगळी कार्ड जे असतात ज्येष्ठ लग, कार्ड लागतं आयुष्यमान कार्ड लागतं हे सगळी कार्ड्स तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच वेळा मिळतील असा मी प्रयत्न करतो आहे पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीसाठी संकल्प करणं मला पटत नाही संकल्प असा असावा जो लोकांच्या फायदे असावा निवडणूक ह्या येतात जातात त्यासाठी काय वेगळं करायची गरज नाही आणि मी तर म्हणतो मान्य आमचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि संसदन खासदार नरेशजी मस्के साहेब यांनी जी कामं केलेली आहेत ती कामं जरी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली ना तरी आम्हाला मतं मागायची गरज लागणार नाही आहे एवढी कामं त्यांनी केलेली आहेत आता मागच्या अडीच वर्ष जेव्हा शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की महिला महिला या आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत्या आमर त्यांच्या वेटबिगेरी असते काम करण्यावर असेल वीडभट्टीवर काम करणार असेल ऊसतोड का करणार असे कामकार असतात किंवा शेतावर काम करण्यास असतात या महिलांकडे रो जेव्हा काम तेव्हा त्यांना पैसे मिळवते अशा महिलांसाठी काही ते करावं म्हणजे शिंदे जी योजना काढली मुख्यमंत्री महिला लाडकेवही योजना आणि त्या योजने एक गेम चेंजर योजना ती ठरली आणि त्या योजनेमुळे आज तुम्ही बघाल तर जवळ दोन करोड पासष्ट लाख महिलांना त्याचा फायदा आला आणि त्या फायद्यात महिला आता रोजगार निर्माण करत आहेत हे अशा योजना महत्त्वाच्या आहेत आणि त्यात का त्यांच्या लक्ष झालं मुख्यमंत्र्यांच्या म आत्ताच्या उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या की महिला ह्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही मग त्यांनी आता उपमुख्यमंत्री आरोग्य महिला आरोग्य ही योजना काढली आणि त्याचा फायदा घेतात का होतं कॅन्सर जो हा रोग आहे हा रोग हा तुम्हाला आधी कळत नाही हा लास्ट स्टेजला कळतो म्हणून आम्ही आता मी तर माझ्या वाढदिवसा हा संकल्प केला आहे की माझ्या प्रभागातल्याने अख्ख्या ठाणे शहरातल्या ज्या महिला असतील यांच्या सगळ्या आरोग्य चेकअप करायचे आपल्याला जे चेकअप केल्यानंतर की आपल्याला कळेल की पहिल्या फर्स्ट स्टेजला जर असतील तर त्यांचं निदान होईल आणि त्यांच्या आपण काम करू शकतो आज कुठल्याही महिलेला महिलाही आपल्या घर बघते आपल्या स्वच्छ शरीराकडे बघत नाही आहे आणि तो आपला संकल्प माझ्या वाढदिवसाची नक्की असेल